Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
शेवयाची खीर बनवण्यासाठी शेवया काढून घेतलेल्या आहेत. जसा अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे, पण मी स्टॉप झालेली नाही, माझी कामं कंटिन्युअली चालू आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, ताई आणि नंदबाई आलेले आहेत, तर मी स्वयंपाक करत आहे. सकाळी जेही स्वयंपाक होता, स्वयंपाक झाला, जेवणं खाणं जी रोजची कामं होती ती झाली. दीपक बेळगावला जाणार आहे, तर त्याचंच आवरून द्यायचं होतं मला. तितक्यात ताई आलेले आहेत. यायचं काही अगोदर माहिती नव्हतं, पण जे भांडे कपडे हे जी कामं होती ना ती मी अगोदर आवरून घेतली. कारण एकच विचार होता मनामध्ये की दीपक लवकर जायला निघणार आहे, तर दीपकला सगळं पॅक करून द्यायचं आहे. म्हणून अगोदर मी कपडे धुलेले होते, कपडे हडकत राहतील तोपर्यंत चिवडा मला बनवायचा होता. पण ताई आलेले आहेत, आता ताई पण हेल्प करत आहेत आणि स्वयंपाकही मी करत आहे इकडं. तर स्वयंपाकात काय काय बनत आहे, मी बिनीची भाजी बनवली, गोडामध्ये शेवायची खीर बनवत आहे, परत इकडं चिवडा पण बनवत आहे. म्हणजे चिवडा बनवायचं म्हणजे थोडासा वेळ जास्त लागतो. कांदे तळून घ्यायचे आहेत, नंतर शेंगदाणं, डाळवं आणि इकडं मसाल्यासाठी मी पुदिना, कढीपत्ता, नंतर कोथिंबीर ते पण तळून ठेवलेलं आहे. तर ताई तिकडे चिवड्याचं सगळं करत आहेत आणि मी इकडे शेवायची खीर आणि जे बाकीचा स्वयंपाक आहे ते झालेलं आहे. फक्त आता चपाती बनवायची आहे आणि साखर जी रोजच्या डब्यात मी काढून ठेवते ती संपलेली आहे, तर मी डब्बा वरती ठेवलेला आहे. जी साखर जास्त प्रमाणात आणतात तर मोठ्या डब्यात मी काढून रेंटलवरती ठेवलेला आहे. आणि मुरमुरे काढण्यासाठी दिनेश इकडं मोठं टोपलं काढून दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला आता चिवडा बनवायचा आहे अर्धा किलोचा, तर त्यामध्ये मुरमुरे थोडंसं असं मोठ्या साईजचं भांडं असलं ना व्यवस्थित मसाला मिक्स करता येतो, तेच मी मागवलेलं आहे. आणि तुम्ही विचारत होता की ताई दिनेशचा आता पाय कसा आहे, दिनेशला लई लागलं का? काल पण तुमचे असे प्रश्न होते आणि आज पण आलेले आहेत. तर दिनेशला जास्त काही लागलं नाही, पायाला गुडघ्यापाशी थोडंसं मार जास्त लागलेला आहे, म्हणजे गुडघ्यावरतीच पडलेला आहे आणि हाताला थोडंफार घासलेला आहे. हाताचा काही तितकं त्रास नाही आहे, पण गुडघ्याचा त्रास होत आहे. पाय व्यवस्थित गोळा करता येत नाही, लांब करता येत नाही. तर आणखीन एक वेळा हॉस्पिटलला मी पाठवलेला आहे. आणि एक गोष्ट आज मला बोलणं व्यवस्थित येत नाही, जसं मी तुम्हाला बोलत आहे डोळ्यातनं अश्रू येत आहेत, कारण का तोंडामध्ये खूप सारे फोडं आलेले आहेत. जसं मी तोंडातनं शब्द काढते, जसं बोलण्यासाठी हे करते ना तसं त्रास होत आहे, मला अजिबात बोलता येईना. त्यामुळे थोडंसं इग्नोर करा आणि बोलणं व्यवस्थित पण येत नाही. मी एक बोलते तर एक शब्द निघत आहे, असं होत आहे ना. कधी कधी असं होत असतं ना, खूप त्रास होत आहे आणि मला वरवर हा त्रास होतो. काय प्रॉब्लेम आहे, काय शरीरात कमी आहे काय माहिती, काही समजत नाही. पण वरवर 15 दिवस महिना गेला की तोंडात ते फोड यायला सुरू होतात आणि मग बोलणं जे आहे ना ते व्यवस्थित येत नाही ना, जेवता येतं ना काही बोलता येतं, असं होत आहे. तर असं इकडे चिवड्याचा मसाला बनवण्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर कांदा हे सगळं अगोदर तळून घेतलं, नंतर डाळ आणि शेंगदाणे ते पण सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला, एका ताटात काढून ठेवायचे आहेत. अशा प्रकारे चिवडा बनवला ना एकदम हॉटेलसारखा चिवडा बनवून तयार होतो, खूप छान आणि टेस्टी बनतो. तर ताईकडे सगळं तळून घेतलेले आहेत. परत त्याच कढईमध्ये आणखीन 2-3 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसूण मोठा मोठा ठेचलेला टाकलेला आहे, 10-12 पाकळ्या.
परतून घ्यायचा आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला, लसूण व्यवस्थित कडक झालं ना, यामध्ये मसाले टाकायचे. तर अर्धा किलोच्या हिशोबाने इकडं 2 ते 2.5 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा धना पावडर आणि आवडीनुसार आपण मसाले घेऊ शकता, गरम मसाला वगैरे, पण मी ते काही टाकले नाही. फक्त सुहाना मसाला अर्धा चमचा घेतला आणि अर्धा चमचा साखर घ्यायची आपल्याला. एकदम टेस्टी चिवडा म्हणून तयार होतो. तर मसाले टाकले आणि गॅस बंद केला, परतून घेतलं आणि जे ही तळण आपण करून ठेवलेलं होतं ते सगळं मसाला टाकायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि ही कढई थोडीशी जाड असते, जास्त वेळ गरम राहते, तर त्या कढईमध्ये ना थोडा वेळ ठेवलं तर ही पण मसाला व्यवस्थित भाजला जातो. तर इकडे ताई हे मसाला मुरमुऱ्यात टाकून मिक्स करतील. म्हणजे ताई म्हणत होत्या की हे जे आहे भांडं छोटं पडत आहे, व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मसाला टाकून मिक्स करत आहे. तोपर्यंत मी इकडे खीर पण बनवली. तर शेवायची खीर मी कशी बनवली, शेवाई अगोदर मी तुपात व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये मी दूध टाकलं, थोडंसं पाणीही टाकलेलं आहे, म्हणजे एकदम नुसत्या दुधात होत नाही खीर. थोडंसं अर्धं दूध आणि अर्धं पाणी टाकलेलं आहे, शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इकडे ड्रायफ्रूट मी तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट आपण आवडीनुसार टाकू शकता, मी फक्त मनुके टाकलेले आहेत. काजू, बदाम, नंतर अक्रोड हे पण आपण टाकू शकतो. तुपात तळून घेतले ड्रायफ्रूट आणि टाकलेले, म्हणजे मेन तडका खिरीचा <laughs> टाकलेला आहे. एकदम टेस्टी खीर बनून तयार होते. नंतर मी विलायची पावडर टाकलेली आहे. आणखीन या खीरीमध्ये मी साखर टाकलेली नाही, कारण का भाऊला ना शुगर आहे, त्यामुळे हे खीर जी आहे ना मी थोडीशी काढून ठेवणार आहे वेगळ्या भांड्यामध्ये, मग नंतर सगळ्याच खीरीमध्ये साखर टाकणार आहे. आणि जे भाऊसाठी खीर काढणार आहे ना वेगळ्या भांड्यात, त्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. म्हणजे गूळ खातात थोडंफार, पण साखर अजिबात खात नाही, त्यामुळे या भांड्यामध्ये मी थोडीशी खीर काढून घेतली. तोपर्यंत ताईकडे चिवडा बनवत आहे. जे मसाला बनलेले ते टाकलेले मुरमुऱ्यामध्ये आणि छान मिक्स करत आहेत. म्हणजे एक एक मुरमुऱ्याला छान हा मसाला लागला पाहिजे, तशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडं खीर पण बनवून घेतलेली आहे. तर इकडं चवीपुरती साखर टाकली, म्हणजे गोडात आपण कमी जास्त करू शकता, मी थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. नंतर जे वेगळ्या भांड्यात मी शेवयाची खीर काढलेली आहे ना, त्यामध्ये थोडंसं गूळ टाकणार आहे. गूळ पण जास्त प्रमाणात खात नाही भाऊ, एकदम गोड कमीच केलेले आहेत, कारण शुगरचा लेवल जे आहे ना ते वाढत आहे. तर इकडे खीर बनलेली आहे. आता हे पण खीर जे आहे ना ते पण बनलेले आहे. आता फक्त चपात्या बनवायच्या आहेत आणि दीपकलाही जायला लेट होत आहे. 3 वाजता घरातनं दीपक निघणार आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे 2, 2:15 वाजलेले आहेत. ज्या वेळेत आपण इतक्या घाईगडबडीत काम करतो ना त्यावेळेत वेळेचा अजिबात भान राहत नाही. ताई आलेले होते लवकरच, 11:30 वाजता आलेले होते. तेव्हापासून आमचं बोलणंही चालू आहे, कामही चालू आहे, तरी पण काम आवरेना. <laughs> एक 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 चालू आहे. म्हणजे भजे पापडे बनवले, बिनीसची भाजी बनवली, वरण बनवलं, भात बनवलं, कणिक मळून ठेवलं, सगळी कामं आवरली. नंतर इकडे चिवडा पण बनला. संग संग आमचं बोलणंही चालू आहे, बडबड बडबड चालू आहे. तुम्ही म्हणत होता की तू आणि तुझे नंद किती छान राहतात, एकदम बहिणीसारख्या. म्हणजे आजकाल बहिणी पण असं राहत नाहीत. तर बघा ताईनं, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो. आता जसं ताईचा स्वभाव आहे ना, खूप छान आहे. त्या जसं बहीण असते ना तशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचं मला या प्रश्नाचं उत्तर देत असतात. जी ही गोष्ट मला माहिती नसते, मी ताईंना फोन करून विचारते की कशा पद्धतीने ते करायचे आहे. म्हणजे काही गोष्टी मला माहिती नसतात, तर ताई मला सांगत असतात की अशा प्रकारे करायचं, अशा पद्धतीनं करायचं.
तर इतकं स्वभावाला छान आहेत ते. आणि मला पण बघा कधी असलं कुठल्याही गोष्टीचा राग येत नाही. जसं आपण आहात ना तसं समोरचं माणूस राहतं. आपण प्रत्येक गोष्टीत चिडचिड करायला लागलो ना पुढचं माणूस पण बिघडतं. त्यामुळे मेन गोष्ट आपल्यात असते की आपला स्वभाव चांगला असला, आपण सगळ्याला धरून घेऊन राहिलो ना, सगळे आपल्याला धरून घेऊनच राहतात. जेही बदलाव करायचा आहे ना स्वतःमध्ये करा आणि बघा पुढचं व्यक्ती बदलतं की नाही. म्हणजे दुसऱ्याला बदलण्यापेक्षा स्वतः बदला. पुढचं व्यक्ती कसं आहे, त्याचे विचार कसे आहेत हे जर समजून चाललो ना तर कधीच बघा आपल्याला टेन्शन येते की पुढचा व्यक्तीचा स्वभाव कसा आहे. आणखीन एक ताईची कमेंट अशी आली की ते ताई म्हणत होत्या की ताई तुला बघून आम्हाला काम करायचा उल्हास येतो, एनर्जी येते. ज्यावेळेस आम्हाला काम करायचं मूड नसतं आणि तुझी व्हिडिओ बघितलं की आम्हाला काम करण्याची एनर्जी येते. तर याबद्दल अगदी मनापासून मी तुमची आभारी आहे की तुम्ही माझी व्हिडिओ इतके मन लावून बघता, लक्ष देऊन ऐकता, इतके सुंदर सुंदर कमेंट करता. तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला खूप छान वाटतं. तर तुमचं जे हे प्रेम आहे ना असंच माझ्यावरती राहू द्या. असेच सुंदर सुंदर कमेंट करा. तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला एक वेगळीच एनर्जी येते. जसं तुम्हाला माझी व्हिडिओ पाहिल्यानंतर काम करण्याची एनर्जी येते, उल्हास येतो, तसंच तुमचे कमेंट वाचल्यानंतर माझ्यामध्ये इतका उल्हास येतो की मी आणखीन काय काय करू, आणखीन काय काय मी तुमच्याशी शेअर करू, ज्यानं तुम्हालाही शिकायला भेटतं. आणि तुम्ही काही गोष्टी मला माहिती नसतात, खूप काही गोष्टी मला तुम्ही सांगितलेले आहेत, तर खूप काही तुमच्याकडनंही मला शिकायला भेटतं. तर असेच कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगत जा. तर इकडं मी भजे तळून घेते, म्हणजे अगोदर पापडं फ्राय करून घेतलेले आहेत, आता भजे तळून घेते. म्हणजे अगोदर पापडं फ्राय करायचे जेव्हाही आपल्याला तळायचं आहे ना त्यावेळेत, कारण पापडाला थोडंसं जास्त तेल लागतं. कमी तेलात आपण पापड तळायला गेलं ना करपू शकतो ते. त्यामुळे पहिल्यांदा अगोदर मी पापडं तळून घेतलेले आहेत, आता भजी तळून घेते. तोपर्यंत ताईकडे चपात्या बनवत आहेत, कारण हे घाई गडबड करत आहेत. दीपकचे पप्पा जेव्हा घरी येतात ना एक 5 मिनिट बसणं घरामध्ये कठीण आहे. पण आज ना भाऊ आलेले आहेत तर भाऊला बोलत बसलेले, तासभर घरीच आहे ते, तास दीड तास झालेला आहे त्यांना येऊन. तर त्यांना बसणं म्हणजे बांधू घातल्यासारखं काम आहे. पण आता पाहुणे आल्यानंतर थोडा वेळ बोलत तर बसावंच लागतं. बसलेले आहेत, म्हणत आहेत स्वयंपाक कधी होणार तुझं, अगोदरच मी सांगितलेलं होतं तुला लवकर करायचं होतं, पण कसं होणार आता. खूप काही गोष्टी आम्ही इकडं बनवते आहोत, चिवडा पण बनवायचा आहे, दीपकचं आवरून द्यायचं आहे, खूप काही गोष्टी कमी वेळात करायच्या आहेत. आणि तरी पण ताई हेल्प करण्यासाठी आहे तर कमी वेळात झालेलं आहे. म्हणजे 1 ते 1.5 तासामध्ये आम्ही पूर्ण केलेलं होतं सगळं काम, स्वयंपाक पाणी जेही आम्हाला बनवायचं आहे. नंतर आमचं बोलणं बडबड बडबड चालूच होती, कारण खूप दिवसाच्या नंतर ताई आल्या घरी, नंदबाई आल्या आणि बसून बोलणंसुद्धा आम्हाला झालेलं नाही. आल्यानंतर अगोदर मी पाणी दिलं, चहा दिलं आणि पटकन स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली होती, कारण कमी वेळामध्येही स्वयंपाक करायचा होता आणि दीपकला आवरून द्यायचं होतं वेळेत, कारण त्याला वरवटीला जायचं आहे, वरवटीहून मग परत हुमणाबादला, मग तिथून ST धरणं, म्हणून थोडंसं लवकरच दीपकला आवरून देणार आहे, कारण तिथं गेल्यानंतर त्याला टाईम मागं पुढं नको, वेळेत तो पोहोचायला पाहिजे, म्हणून थोडंसं फास्टमध्येच आम्ही कामं करत आहोत. परत ताईला पण गावाकडे जायचं आहे, यशवंतकडे छोट्या भावाला भेटण्यासाठी जाणार आहेत, कारण आजच ताई परत गावाकडे जाणार आहेत त्यांच्या. उद्या 9 आहे, नंतर गायत्रीचं हे एक्झाम पण चालू आहे, ते योगेशी पुण्याला जाणे, ती धावपळ ताईच्या घरी आहे ना, त्याच धावपळीमध्ये वेळ काढून ते आलेले आहेत. आता इकडं थोडा वेळ म्हणजे जेवणं खाणं करून जातील, मग गावाकडे जाऊन थोडा वेळ बोलून भेटून त्यांना येणार आहेत, मग परत त्यांच्या गावी जाणार आहेत. तर ताईलाही घाई गडबड आहे, मला पण आहे, दीपकला सगळ्याच म्हणजे सगळ्यांची आपापली धावपळ चालू आहे. सगळ्यांना वेळेत पोहोचायचं आहे. ताईला गावाकडे वेळेत जायचं आहे, दीपकला बेळगावला वेळेत जायचं आहे.
दे बघू कोणाला म्हणते.
तर इकडं भजीही तळून झालेले आहेत, ताईने इकडं चपात्या बनवलेल्या आहेत आणि यांना गॅरेजला सगळ्यात जास्त धावपळ यांची असते. खूप घाईगडबड करतात घरी आल्यानंतर आणि ते फोन तर कंटिन्यू येत असतात, त्यामुळे सगळ्यात जास्त आमची धावपळ तितकी दिसून येणार नाही, पण यांची खूप असते, खूप गर्दी करत असतात. तर इकडं भजी बघू शकता, एकदम छान असे बनवून तयार झालेले आहेत. आणि जी शेवायची खीर होती ना, त्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकलेलं आहे, फक्त इतकंच टाकलं आणि गरम करून घेत आहे.
त्यानं गोड ठेवला.
म्हणजे गूळ व्यवस्थित मेल्ट झाले की त्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स होतो. तरी भाऊसाठी मी काढून घेतलेला आहे खीर इतकी.
गोळी नका.
इकडे ताईच्या चपात्याही बनत आहेत, सरळ ते किचन काउंटर्स बनवत आहेत. मी दिलेलं होतं पोळपाट वगैरे, ताई म्हणत होत्या असो असं डायरेक्ट इथंच बनवते. तर बनवत आहे तोपर्यंत मी पटकन जेवायला वाढून घेते. म्हणजे आता 2:30 वाजलेले आहेत, अर्ध्या तासामध्ये जेवणं खाणं सगळ्यांना निघायचं आहे. तर दिनेश सगळ्यांना पाणी आणि ताक नेऊन देत आहे, म्हणजे ताकाचे गिलास भरून पाण्याचे तांबे भरून ठेवत आहे हॉलमध्ये. आणि मी तोपर्यंत सगळ्यांना वाढून ताटल्या वाढून घेते. पत्रवाळ्यात वाढ म्हणत होते, पण पत्रवाळी वाढली तर कसं होतं आहे ना, तिथंच नेऊन एक एक वस्तू वाढावी लागतात. तर मी म्हटलं ताटली तर ठीक आहे. तर इकडं ताटच घेतलेले आहे, वाट्या घेतलेल्या आहेत. तर सगळं जे जे स्वयंपाक बनलेलं आहे पूर्णपणे वाढत आहे. जसं पापड आहे, भजा आहे, भजे पापडं, बिनीसची भाजी आहे, वरण आहे, शेवायची खीर आहे, चपाती आहे. ज्यांना भाकर आवडते भाकर, नंतर इकडे चिवडा पण पॅक करून ठेवला दीपकला देण्यासाठी. तर चिवडा इतका दिले, थोडंफार मी एका कवरमध्ये घरात पॅक करून ठेवलेलं आहे, म्हणजे अर्धा किलोचा बनवला. दीपक म्हणत होता मग मी तितकं लागणार नाही, म्हणजे परत आणखीन तो सोमवारी सगळं डॉक्युमेंट जमा करेल आणि मंगळवारी परत घरी येणार आहे. एका दिवसासाठी जात आहे, पण सोबत आपल्या असलेलं बरं नकोच म्हणत होता तो, पण सोबत आपल्या असलेलं बरं आता कुठं वेळेत भेटतं का नाही बाहेर गेल्यानंतर असं होतं, म्हणून सगळं मी पॅक करून देत असते. ते एक दिवसासाठी जाऊ किंवा 2 दिवसासाठी जावं. आणि दीपकच्या अशाच 2-3 येरझाऱ्या बेळगावला होणार आहेत. म्हणजे जोपर्यंत हा जॉबवर जाणार नाही, जॉईन होणार नाही, तोपर्यंत जे जे डॉक्युमेंट्स इथं जमा करायचे आहेत ते करायचे आहेत. परत ते काय सांगतात, ते कुठलं काय फॉर्म देतात ते भरून घेऊन जायचं असतं. म्हणजे थोडंसं बारीकीचं असतं हे. मेडिकल म्हणा, प्रत्येक गोष्ट मिलिटरीमध्ये जायचं म्हटलं की खूप बारीकीची असते आणि खूप मेहनतीची असते. म्हणजे जे फॉर्म ते देणार आहेत आता दीपक गेल्यानंतर, ते फॉर्म आणून इथं गावामध्ये जाऊन पंचायतमध्ये किंवा गावातल्या सरपंचाचे सिग्नेचर वगैरे त्यावरती लागणार आहेत आणि सगळी फॅमिली फोटो वगैरे त्यावरती लावून घेऊन ते परत घेऊन जायचं आहे. तेच म्हणत होता दीपक की आता उद्या जाणार, जे डॉक्युमेंट्स ते मागतात त्यांना द्यायचं, मग तिथलं ते फॉर्म घेऊन यायचं, मग परत गावात जायचं, भरून घेऊन जायचं, मग परत आणखीन पुढच्या रविवारी तो बेळगावला जाणार आहे. तर असं सतत 2-3 येरझाऱ्या तरी दीपकच्या होणार आहेत. तर असो इकडे मी ताट लावून घेतलेला आहे. तर दुपारची जेवण थाळी रेडी आहे. तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. आंबड्याची भाजी आहे, बिनीची भाजी आहे, नंतर वरण भात, भजे, पापडं आणि सोबत ताक पण आहे, पाणी पण आहे, गरम गरम चपात्या आहेत, शेवायची खीर आहे, सगळंच आहे. तर आमचं दुपारचं जेवण खाणं झालेलं आहे. परत सगळेजण थोडा वेळ बोलत बसलेले आहेत, कारण आता ताईलाही इकडे गावाकडे जायचं आहे. मग तिकडून आल्यानंतर हे परत चोचणीला जाणार आहेत. आणि इकडे हे काय पॅक करत आहे तर दीपकला देण्यासाठी, म्हणजे संध्याकाळी जेवण, रात्रीचं जेवण. आणि दीपकला बाहेरचं खायला आवडत नाही, त्यामुळेच म्हणलं घरातली जी ही भाजी भाकर आहे ते पॅक करून दे. आणि दीपकला आंबड्याची भाजी खूप आवडते आणि खाण्यासाठी तितकीच ती टेस्टी लागते. तर इकडं ज्वारीची भाकर, आंबाड्याची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी इतकं आम्ही पॅक केलेलं आहे. ताई सगळं पॅक करत आहे, तोपर्यंत सगळे भांडे वगैरे मी आतमध्ये आणून ठेवते आणि पटकन सगळे भांडे मी क्लीन करून घेणार आहे. कारण या दिवसामध्ये ना भांडे खूप लवकर हडकले जातात, मग अर्धा तास लागण्याऐवजी तिथं 1 तास लागतो. म्हणून जेव्हाच्या तेव्हा काम करायला मला आवडतं. किचनमध्ये असं अस्तव्यस्त किंवा मुसरी भांडी पसारा पसारा असला ना अजिबात मन लागत नाही. तर सगळी कामं जिथल्या ते ठेवते. अगोदर मी किचनचं आवरते, कारण सगळ्यात महत्त्वाचे आपल्या घरामध्ये किचनच असते. किचन जितकी क्लीन आहे तितकं छान वाटतं. तर इकडे मी तुपाचा दिवा दिलेला आहे, म्हणजे दीपक अगोदर वरोटीला जाणार, लक्ष्मीला जाणार आहे. तर तुपाचा दिवा म्हणजे तूप वाती दिलेले आहेत, नारळ, फुलाचा हार, शेंदूर, तेल सगळं इथूनच घेऊन जात आहे. कारण तिथं गेल्यानंतर हिंडणं फिरणं नको, सगळं सोबत असलं की पटकन जाऊन तू देवीला शेंदूर लावून पूजन करून दीपत लावून मग नारळ वाळून तिथून मग ते जाणार आहे हुमनाबादला, म्हणजे घरी पण जाणार आहे पेढे वगैरे देण्यासाठी. मग तिथून तो हुमनाबादला जाणार, मग तिथून ST पकडणार, मग कुठे हिंडायला फिरायला नको, पण सगळं इथूनच मी पॅक करून दिलेलं आहे. परत पाण्याची बाटली पण देत आहे. आणि इकडं रात्रीच्या जेवणाची ही पूर्ण तयारी करून दिलेली आहे मी, भाकरी, भाजी, नंतर चिवडा पण दिलेला आहे. तर बॅग पॅक झालेले आहे आणि छोटंसं कुलूप लावत आहे बॅगला, कारण यामध्ये खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, त्यामुळे छोटं कुलूप असतं बॅगचं ते लावलेलं आहे, म्हणजे कुठं काही हे नको. आणि इकडं सगळ्यांचे पाया पडत आहे. आणि हे शेजारच्या ताईचे सासूबाई ते पण आलेले आहेत, म्हणजे दीपक जात आहे, भेटण्यासाठी आलेले आहेत. तर सगळ्यांच्या पाया पडत आहे दीपक आणि आता जायला निघेल इतक्यामध्ये. दीपक गेल्यानंतर पटकन ताई पण जाणार आहेत, म्हणजे एकदमच घरी काम होणार आहे. सकाळी ना काहीच माहिती नव्हतं, फक्त दीपकचं आवरून द्यायचं होतं, तितकीच धावपळ माझी चालू होती. परत ताई आल्या, ताई आल्यानंतर स्वयंपाक, परत सगळं काम झालं. ताईनं भरपूर माझी हेल्प केली, म्हणजे कमी वेळात आम्ही सगळं आवरलेलं आहे नणंद भाऊजायानं. आणि आता सगळेजण जायला रेडी होत. तर ताईला करण्यासाठी साडी वगैरे मी काढून ठेवलेली आहे, पण ताई अगोदर जात आहेत गावाकडे, मग सगळ्यांना भेटून त्या आल्या ना, मग त्यावेळी ताईला साडी करणार आहे, ओटी भरणार आहे. आता जात आहेत गावाकडे आणि दीपक जात आहे बेळगावला. तर सगळेजण जात आहेत, म्हणजे ताई आल्या, दीपक जात आहे, त्यामुळे या शेजारच्या ताईच्या सासूबाई आलेल्या होत्या, ते पण आता बोलत बोलत सगळेजण निघालेले आहेत बाहेर. तर असो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर बघू शकता आजचं वातावरण एकदम भयानक ऊन आहे, दुपारची वेळ आहे, खूप ऊन आहे. आता उन्हामध्ये सगळेजण निघत आहेत. तर आता मीही पसारा आवरते, म्हणजे किचनमध्ये खूप अस्तव्यस्त झालेलं आहे. अगोदर सगळ्यांचं आवरून दिलं, सगळे जायला निघालेले आहेत. आता मी माझ्या कामात लागते, म्हणजे किचनमध्ये खूप भरपूर भांडे झालेले आहेत, ते भांडे क्लीन करण्यासाठी अर्धा तास तर मला लागणार आहे. तोपर्यंत ताई परत येतील जाऊन, मग ताई आल्यानंतर त्यांना साडी वगैरे करणं, ओटी भरणं, चहा वगैरे करणं हे सगळं नंतर होणार आहे.
तर दिनेश म्हणत होता, मम्मी थोडा वेळ वरती जाऊया, म्हणजे भांडे वगैरे घासून झालेले आहेत, आता आम्ही जातो थोडा वेळ वरती. म्हणजे कितीही घाई गडबड असो थोडा वेळ मी स्वतःसाठी काढत आहे, कारण आपली तब्येत ठीक आहे तर सगळंच ठीक आहे. तर चला जाऊया वरती, वातावरणाचा एन्जॉय घेऊया. खूप छान होतं इव्हनिंगच्या वेळेचं वातावरण, खूप छान वाटतं, फ्रेश फ्रेश, कारण दिवसभर जी कामं करतो ना आपण खटाटोप खटाटोप, त्यामुळे खूप कंटाळा पण येतो.